कन्हान पुलाबद्दल माध्यमांमध्ये बातम्या प्रदर्शित झाल्या होत्या. त्याची दखल नागपूर जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी घेतली आहे. ते काय म्हणाले या विषयावर पाहूया.
सर, कन्हान नदीचा पूल एवढ्या एका वर्षातच थोडा तिथे गड्डे पडलेले आहेत. जवळपास 10 ते 15 गड्डे आहेत आणि ते पण मोठ्या प्रमाणात आहेत. काय म्हणाल, काय काय?
नाही, तो व्हिडिओ जो मला भेटलेला आहे, ऑलरेडी मी तो NHAIला पाठवलेला आहे. त्यांचे इंजिनियर जाऊन ते इन्स्पेक्शन करेल आणि ते रिपोर्ट दिल्यावर मग पुढील कारवाई आपल्याला करता येईल.
तर ऑडिट वगैरे काही
नाही, ते बघेल ना, त्यांचे जे मॅन्युअलमध्ये असेल त्या हिशोबाने ते इन्स्पेक्शन त्याचं पुलाचं करेल.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात एक धक्कादायक घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. रामटेक तालुक्यात येणाऱ्या देवलापार पोलीस स्टेशन हद्दीतील चोर बावली येथे शेतात चिखलणी करत असताना ट्रॅक्टर पलटी झाल्याने ट्रॅक्टर चालकाचा दबून मृत्यू झाल्याची घटना दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग करून महाविकास आघाडीला झटका देणाऱ्या 5 आमदारांवर काँग्रेसने कारवाई केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार काँग्रेस हायकमांडने आगामी विधानसभा निवडणुकीत या पाचही आमदारांच्या जागी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा अर्थ या आमदारांवर पक्षाने उमेदवारी नाकारण्याची कारवाई केली आहे. काँग्रेसच्या या कारवाईमुळे बंडखोर आमदारात मोठी खळबळ माजली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nagpur जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शाळेवर असलेल्या 20%, 40% व 60% अनुदानावर कार्यरत प्राथमिक शाळांतील शिक्षकांचे वेतन मागील 3 महिन्यांपासून झाले नाही. वेतन अनुदान असूनही शिक्षकांचे वेतन होत नाही. असलेले वेतन अनुदान दुसरीकडे वळवण्यात येते. तसेच बरेचदा वेतन अनुदानाची मागणी वेळेवर केल्या जात नाही. त्यामुळे शिक्षकांना वेतनापासून वंचित राहावे लागते. या विषयाची गंभीर दखल घेत आज भाजप शिक्षक आघाडीचे नागपूर विभाग अध्यक्ष अनिल महादेवराव शिवणकर यांच्या नेतृत्वात मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नागपूर व शिक्षण अधिकारी प्राथमिक नागपूर यांना निवेदन देण्यात आले व शिक्षकांचे वेतन तात्काळ करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. प्रसंगी मोठ्या संख्येने शिक्षक आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
खरंच कन्हान नदीचा पूल सुरक्षित आहे का? नागपूर महाराष्ट्र ते मध्य प्रदेश जोडणारा अति महत्त्वाचा पूल सुरक्षित आहे का? जर तुम्ही यावरून प्रवास करत आहे तर सावध राहा. खरंच सुरक्षित आहे का हा पूल? 50 कोटी खर्च केले पण काम निकृष्ट दर्जाचे. एका बाजूला ब्रिटिशकालीन पूल दिसतो आहे, तो आज पण तटस्थ उभा आहे आणि हा, याला जबाबदार कोण? सरकार, NHI की ठेकेदार?
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Girnar Urban Credit Cooperative Society Limited Nagpur संस्थेला सन 2023-24 करिता नागपूर विभागातून दीपस्तंभ पुरस्कार प्राप्त झाला आहे. राज्य फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब व मान्यवरांकडून पुरस्कार संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र घाटे, उपाध्यक्ष अविनाश इंगोले, संचालक सदाशिव भेंडे, तंटामुक्त समिती सदस्य बाळासाहेब साखरकर, नागपूर संघाचे व्यवस्थापक निलेश रेवसकर यांनी स्वीकारला.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Bhajpa OBC मोर्चा अध्यक्ष तथा माजी नगरसेवक सुनील हिरणवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला आहे. वाढदिवसानिमित्त परिसरात विशेष आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
ज्याचा 700 ते 800 नागरिकांनी लाभ घेतला आहे. याप्रसंगी सुनील हिरणवर यांनी पार्टीचे तिकीट दिल्यास निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील झुल्लर गावातील श्रीजी ब्लॉक कंपनीत भीषण स्फोट झाला आहे. या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झाला आहे, तर 6 ते 7 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हा स्फोट नेमका कसा घडला याबाबत कोणतीच माहिती समोर आलेली नाही. घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Lotus cultural and sporting असोसिएशनतर्फे 51 लाख मूर्तीच्या शिवलिंगाचा संकल्प करण्यात आला असून शुभारंभाच्या दिवशी 1,17,713 शिवलिंग करण्यात आल्याची माहिती क्लबचे प्रमुख माजी महापौर दयाशंकर तिवारी यांनी दिली. मानकापूर येथील प्राचीन शिवमंदिरात आयोजित कार्यक्रमात खास उत्तर प्रदेशातील मिर्झापूर येथील 12 टन माती बोलवण्यात आली आहे. येत्या 3 सप्टेंबरपर्यंत मृतिका शिवलिंग निर्मिती करण्यात येणार असून रोज सायंकाळी अभिषेक व पूजन केल्यानंतर कृत्रिम टाक्यात विसर्जन करण्यात येणार असल्याचे तिवारी यांनी सांगितले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Ramtek विधानसभेची उमेदवारी विशाल बरबटे यांना मिळावी या मागणीला घेऊन स्थानिक उबाठा शिवसेना कार्यकर्ते कामाला लागले आहेत. त्यांनी आज आपली ही इच्छा माध्यमांसमोर बोलून दाखवली. त्यांनी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळावी अशी इच्छा व्यक्त केली आहे.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.